आज आपण प्रचाराच्या निमित्तानं बऱ्याचशा टीका टिप्पणी करण्याशिवाय समोरच्या उमेदवाराकडे आता पर्याय नाही. निवडणूक नगरपालिकेची आहे, नगरपालिकेच्या विकासावरती बोलावं आणि नगरपालिकेच्या विकासाभिमुख आज मंगळवेढा नगरपालिकेला म्हणजे माझा पहिलाच प्रश्न त्यांना एवढाच आहे की नगरपालिकेविषयी आज इथल्या सर्व जनतेच्या समस्या, शहराच्या समस्या त्या कशा पद्धतीने ते सोडवणार आहेत आणि कुठून सोडवणार आहेत. मला वाटतं मग कोणी आपण हे केलं, कोणी भाषण केलं, आपण ह्याने बी केलं होती दादा दा की त्यांनी सांगावं की आम्ही अशा पद्धतीनं मंगळवेढ्याचा विकास करतो आणि एवढा निधी जेवढा त्या कामाला विकास निधी लागतोय तो निधीही कुठून आणणार आहे तेवढंही त्यांनी सांगावं. परंतु आज आम्ही अगोदर जे बोलतोय ते केल्याशिवाय 100% राहत नाही. आम्ही काय कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही, परंतु या शहराच्या समस्या आहेत, तुमच्या समस्या आहेत, या जनतेच्या समस्या आहेत, ह्या समस्या हे सोडवण्याकरता आज आपल्या नगराध्यक्ष पदाच्या, नगरसेवक पदाच्या या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जाणे गरजेचं आहे, जेणेकरून या भागातील आपल्या आपल्या भागातील समस्या सोडवणे हे खूप महत्त्वाचं आहे. आज आपण बघतोय, आज आमचा छोटासा समाज आहे, मरेवाला समाज सुद्धा आज त्या ठिकाणी सेवा सुविधा पुरवत असताना आता मला वाटतं बऱ्याचशा त्यांच्या अडचणी होत्या, त्या अडचणीमधून मला वाटतं आता रस्ता आणि पाण्याची सोय आता झाली आहे का? पाण्याचा रस्ता आणि पाण्याची सोय आता तात्पुरती झाली आहे तुमची, परंतु या ठिकाणी आपली बॉडी आल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा रस्ता आणि आता जवळजवळ 1 कोटी किती टाकी, 1.35 आहे, म्हणजे आता नवीन टाकीचंही बांधकाम होतंय. टाकीचं बांधकाम पूर्ण झाल्यावर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घरोघरी कनेक्शन सुद्धा दररोज शुद्ध पाणी पिण्याचं सुद्धा आपण देऊ. तुम्हाला त्या निमित्तानं 2011च्या अगोदर जर तिथं अतिक्रमण अगोदर तुमची जर वस्ती असेल तर त्या ठिकाणी निमाकूल करून सर्व साठेनगर असेल किंवा सगळ्या समाजातील अगोदर 2011 आहे का, 2011च्या अगोदर जर तुमची तिथं वस्ती असेल किंवा अतिक्रमण तुम्ही केलं असेल तर ती जागा तुमच्या नावावरती उतारा सुद्धा काढून त्या ठिकाणी देण्यात येईल.
त्याशिवाय नुसती जागा असली तर घरकुलासाठी तुम्हाला घर बांधायला सुद्धा त्या ठिकाणी पैसे दिले जातील. तुम्हाला जागाही नाही, जागेसाठी सुद्धा 1 लाख रुपये देऊन त्या ठिकाणी जागा खरेदी करायला सुद्धा 1 लाख रुपये देऊ आणि त्याच्यावरती सुद्धा घरकुल बांधायला आपण पैसे देऊ. त्याही पेक्षा अजून जागा, आता आपण सांगितलं, जागा जरी आता इथे 2 एकर जर मिळाली तर मला वाटतंय सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे संपूर्ण साठेनगर, 2 साठेनगर बसतील. तर एवढी मोठी बिल्डिंग तिथं आपण पंतप्रधान आवास योजनेतून सगळ्यांना फुकट घरकुल त्या ठिकाणी देण्याचं काम आपण करू. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की आज या योजनेचा फायदा, योजना या राबवण्यामध्ये आज आपण काम करतोय, आमची सर्व सहकारी काम करतात. आज इथं 45 लाख रुपये मला वाटतं इथं समाज मंदिरासाठी आपण अभ्यासिकेसाठी आपण 45 लाख रुपये त्या ठिकाणी प्रस्तावित आहेत. आज तुम्हाला मराठी समाजवाल्यांना, तुम्हाला सगळ्यांना जे गावातली गटरीचं पाणी आहे ते सांडपाणी सगळं तळ्यामध्ये येतंय, पण तळ्यामध्ये आल्यामुळं सगळा वास, दुर्गंधी, त्या ठिकाणी असणारं डासाची उत्पत्ती असेल, ह्या सगळ्या तिथं राहणं मुश्किल होतंय, हे आम्ही बघितलंय. त्यामुळं जी पाईपलाईन आहे, जी गटरीची जी गटर लागणार आहे ते डायरेक्ट गटर तळ्यामध्ये न जाता त्या ठिकाणी बाहेर काढून देण्याचं काम ते सुद्धा आता प्रस्तावित केलेलं आहे, त्याला सुद्धा आपण निधी देतोय. आज बऱ्याच ठिकाणी आपण देतोय. आता आपण सांगितलं अण्णाभाऊंच्या पुतळ्याला सुद्धा 25 लाख रुपये त्या ठिकाणी पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी आणि 35 लाख कंपाऊंडला किती 21 लाख रुपये सुशोभीकरण आणि 25 लाख रुपये कंपाऊंडला, त्या सुद्धा अण्णाभाऊंच्या पुतळ्याला आपण देतोय. आज वाघे गल्लीमध्ये 10 लाखाचा आपण समाज मंदिर दिलंय, आपण अभ्यासिकेच तर 45 लाखात सांगितलं. शिवाय या बऱ्याचशा गोष्टी आहे. आता साठेनगरची आपली सगळ्यांची शाळा, मी साठेनगरची शाळा म्हणजे मी मागेही सांगितलंय, मी त्या शाळेत शिकलो, यातली बरीचशी माझी सवंगडी सुद्धा त्या शाळेत शिकलेली. त्या शाळेची अवस्था एवढी दुर्दशा झाली होती की मी पहिल्यांदा आमदार झाल्या झाल्या त्या ठिकाणी त्या शाळेच्या म्हणजे इथल्या शाळेच्या बदलीचा विषय सगळे पालक आले होते नागनेवाडीच्या शाळेचा. मी म्हणलं नागनेवाडी शाळा इकडं शाळा आहे, तर नाही तिकडं बदली केली आहे, आम्हाला इकडं काय नको आणि इकडं पाहिजे. मी त्या शिक्षकाला विचारलं, त्या पालकांना विचारलं की बाबा का तुम्ही इकडेच येत नाही? नाही ती शाळा सगळी पडायला झाली आहे आणि तिथं कोण विद्यार्थी येत नाहीत, तिथं शिक्षकही कोण नाहीत. मी म्हणलं की त्याची अडचण काय आहे की त्याला इन्फ्रास्ट्रक्चर शाळेला नाही, त्याला जी सेवा ज्या सुविधा आहे त्या सुविधा नाहीत. परंतु त्या ठिकाणी मी पहिल्यांदा आमदार, माझ्याजवळ निधी बी नव्हता तेवढा पुरेसा नाही, कारण विरोधात सरकार होतं तेव्हा. पण विरोधातल्या सरकारमध्ये सुद्धा आमदारांनी कसं काम करून घ्यायचं हेही मला ज्ञात आहे. म्हणून त्यावेळेला म्हणजे ही शाळा साठेनगरची शाळा त्यावेळेला सरकार विरोधात असताना मी साठेनगरच्या शाळेला त्यावेळेला जवळजवळ किती 3.5 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि ती शाळेचं आता रूप तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. खरं म्हणजे सगळ्यात मोठा आनंद त्या शाळेचा, मी प्रत्येक माझ्या भाषणातही सांगतो शाळेचं नाव निघाल्यानंतर की आम्हाला बाई होते भंडारे बाई, आज आलेच असतील का नाही? नाही का? नाही का? तर म्हणजे सगळ्यात आनंद काय होतोय की ज्या बाई आम्हाला बालवाडीला शिकवायला होत्या त्यांच्या हस्ते या शाळेचा नारळ त्या ठिकाणी फोडला गेला. म्हणजे जीवनात येऊन असा आनंद कधी मिळणार आहे की आपण ज्या शाळेत शिकलो, ज्या बाईने आम्हाला शिकवलं त्या शाळेचा नारळ सुद्धा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण फोडला जातोय आणि ती शाळा आज उभारली गेलेली आहे. आज त्या शाळेला बेंच असेल किंवा इतर सुविधा असतील, आज लहान लहान आम्ही त्या शाळेत शिकलोय आणि या गावातली चांगली अद्ययावत शाळा ही साठेनगरची आपल्याला करायची आहे. आणि आपल्याला हे करत हे नुसते तोंडाच्या बाता नाहीत, आपण ते पहिल्यांदा करून दाखवलं. आणि हे करत असताना मी आज त्या ठिकाणी समोरच्या लोकांना विचारतो की यांना शाळा बांधायची झाली तर करणार आहे कुठून, पैसे आणणार आहेत कुठून? आणि नगरपालिका फंड जर म्हणलं आपण, नगरपालिका किती आहे मेंबर फंड, नफा फंड, म्हणजे नफा फंड आपल्याला वसूल किती होतोय नगरपालिकेचं उत्पन्न म्हणजे आपण भरणारी पाणीपट्टी असेल, आपण भरणार घर भाडं असेल, घरपट्टी असेल, दुसरं काय उत्पन्न, काय गाळ्याची भाडं एक मिळतील, म्हणजे गाळ्याची भाडं, घरपट्टी, पाणीपट्टी असं वर्षाला 3 कोटी रुपये मिळते. त्या 3 कोटीमध्ये आता आपल्या गावातील कचरा गोळा करायचा आहे, गावातील गटरी साफ करायची आहेत, गावातील झाडलोट करायची आहे, स्वच्छता करायची आहे, गावात दिवाबत्ती करायची आहे, त्याचं लाईट बिल करायचं, लाईट बिल भरायचं आहे. एवढं सगळं करायला किती खर्च जातोय?
म्हणजे 4 कोटी रुपये, म्हणजे 3 कोटी रुपये येणं आणि 4 कोटी रुपये देणं, अशी अवस्था नगरपालिकेची. मग आपल्याला एक लक्षात घ्या की आपल्याला त्या ठिकाणी सरकारकडून निधी हा आणणे महत्वाचा आहे आणि आपल्याला निधी आणून आपल्या भागातला विकास, मग नफा फंडातनं कुठलंच काम होणार नाही. आपल्याला निधी वरून शासनाचा निधी आणून, केंद्र शासन, राज्य शासन यांचा निधी आणूनच आपल्याला या शहराचा विकास करावा लागेल. आपल्याला ही जर दुर्गंधी घालवायची असेल, आपल्याला जर या गटरी चांगल्या ठेवायच्या असतील, आपल्याला रस्ते चांगले ठेवायचे असतील, गावातली देवबत्ती चांगली ठेवायची असतील, गावातल्या सगळ्या मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यायचं असेल, गावातल्या सगळ्या लोकांना चांगल्या सेवा सुविधा द्यायच्या असतील, तर आपल्याला एकच या ठिकाणी आता दुसरा पर्याय नाही. आपल्याला सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे आणि विकासाच्या पाठीमागं राहून आमच्या अरुणाताई असतील आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या सुप्रियाताई असतील, यांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. जात पात धर्म पंथ, मला सांगा पोटाला काय आहे का? ती म्हणते का ह्या जातीचा ह्या पोटा ह्या जाय पोटाला सगळेजण आपण तीच खातोय. त्यामुळं सर्वजण जात पात पंथ कुठल्याही बाबतीत कोणीही तुमची दिशाभूल करत असेल तर अजिबात कुठल्याही गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवायचा नाही आणि कुठल्याही गोष्टीला बळी पडायचं नाही. त्यांच्याकडून जर काय आलं तर काय करायचं? काय नाही घ्यायचं, पण मत मत कशाला? मत कमळाला. तर एवढं लक्षात ठेवायचं, विनोदाचा भाग सोडा. आपल्याला या ठिकाणी आपला विकास, गावाचा विकास, आपल्या सगळ्या साठे नगर असेल त्या सगळ्यांचा विकास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि मला वाटतं नगरपालिकेचा आणि साठेनगरचा हा बराचसा संबंध आहे, प्रत्येक घरोघरी संबंध आहे. एखादं घर सोडलं तर भगवान आपल्या प्रत्येक घरातला संबंध आहे. कोण कामाच्या निमित्तानं असेल, कुठल्याही निमित्तानं त्या ठिकाणी संबंध आहे. आणि आपल्याला या सगळ्या सेवा सुविधा आपल्याला जर करायच्या असतील तर आपण एकत्रित येऊन सगळ्यांनी या निमित्तानं एवढं या निमित्तानं करायचं आहे की एकत्रित येऊन येणाऱ्या 20 तारखेला आपलं चिन्ह आहे कमळ, त्या दोन चिन्ह आपल्याला दोन बटन दाबायचे आहेत. दोन्ही बटनासमोरील बटन दाबून भरघोस मताने त्या ठिकाणी कमळाच्या पुढे बटन दाबून आमच्या अरुणाताई ताई आणि सुप्रियाताईंना, सोमनाथ सर आता बिनविरोध झालेले आहेत, तर दोन्ही त्या ठिकाणी, कारण त्या 3 नंबर प्रभागानं विजयाची सलामी पहिली बिनविरोधा होऊन आपल्याला दिलेली आहे. त्यामुळं मी आज सगळ्यांना तुम्हाला नम्र विनंती करतो की सर्वाधिक जास्त मतं ही आपल्या प्रभाग क्रमांक 3 मधून सुप्रियाताई आणि आपल्या अरुणाताईंना पडले पाहिजेत, एवढं सगळ्यांना नम्र आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो, विकासाच्या मुद्द्यावर आणि आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपल्या स्मिता अवघडे यांनी अरुणाताईंना जो भरघोस असा पाठिंबा देऊन आपला अर्ज माघार घेतला त्याबद्दल आमदार साहेब त्यांचा सत्कार करतील.